नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त कांदा मसाला घालून अगदी साधी सिंपल आमच्या गावाकडच्या पद्धतीची मुगाच्या डाळीची आमटी. तर इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही बारीक डाळ एकदम गावरान अशी आपल्याला लागणार इथं. त्याच्यासाठी अर्धा चमचा आपण इथं हळद घेतली, एक चमचा इथं कांदा मसाला इथं वापरणार आहे आपण, अर्धा चमचा इथं गरम मसाला घेतलाय, जिरं लागणार आहे पाव चमचा, हिंग पाव चमचा, चवीनुसार आपण इथं मीठ घेतलंय. आपल्याला लसूण लागणार आहे फोडणीसाठी, टोमॅटो घेतला इथं आपण अर्धा, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, तेल आणि पाणी. डाळ आहे गॅसवर इथं बघा तुम्ही, एक वाटी डाळ मी इथं मोकळी अशी आपण कुकरला पातेल्यामध्ये छान अशी शिजवून घेतलेली आहे. डाळ आपण कुकरला लावलेली नाही इथं, मोकळी पातेल्यात शिजवली, कारण आपली आमटी इथे छान चवदार झाली पाहिजे. कुकरमध्ये खूप गाळ होतो हिचा. आता डाळ चांगली शिजलेली आहे बघा, ही जवळजवळ 15-20 मिनिटं मी डाळ चांगली बारीक शिजवून घेतलेली आहे. आता एक पातेलं ठेवूया आणि लगेच आपण आमटी इथं फोडणीला टाकतोय. तर पातेलं तापत आले आपलं, आपण टाकूया तेल. तेल तुमच्या आवडीने टाका तुम्ही भाज्यांमध्ये. साधारण एक तेलाची पळी भरून आपण इथं टाकलेली आहे. तेल तापलेलं आहे, तेलामध्ये टाकून लसूण. लसूण सगळ्यात आधी टाकायचा, म्हणजे लसूण चांगला परतला जातो. जिरं, हिंग टाकलाय आपण इथं. लसूण चांगला लाल झालाय बघा. आता लगेच टोमॅटो टाकूया. तुम्हाला आवडल्यास तुम्ही आमटीमध्ये कढीपत्ता टाकू शकता. टोमॅटो चांगला परतलाय आपला मस्त. आता ह्याच्यामध्ये टाकू आपण हळद पाव चमचा, गरम मसाला घेतलाय आपण तो टाकते मी, आणि इथं कांदा मसाला. कांदा मसाल्याने आमटी खूप छान होती, त्यामुळे आपण इथं कांदा मसाला वापरलेला आहे. तो व्यवस्थित आपला मसाला चांगला परतलाय आणि लगेच आपण ही शिजलेली डाळ. खूप साधी सिंपल आमटीची रेसिपी आहे, पण खायला भाताबरोबर खूप छान लागते. अशा पद्धतीने थोडंसं आपण इथं पाणी टाकून घेतलं एक पेलाभर, आणि मस्त अशी आपली छान अशी रसरशीत आपली मुगाच्या डाळीची आमटी तयार झाली मस्त. आता लगेच टाकू याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मस्त अशी आपली ताजी कोथिंबीर. कोथिंबीर जरा आमटीला ताजी वापरायची, म्हणजे आमटीची टेस्ट आहे ती जास्त वाढते.
झाली का नाही मस्त पटकन आपली दुपारच्या जेवणासाठी आमटी तयार. इथं आमटी आपली छान आता उकळलेली आहे, बघू शकता तुम्ही. चांगल्या एक दोन उकळी आपण आमटीला आणून घेऊया, म्हणजे त्यातला टोमॅटो येतो चांगला बारीक सॉफ्ट होईल आपला. तर आता आपली 5-6 मिनिटं आमटी चांगली आपण उकळून घेतली. टोमॅटो पण ह्यातला छान शिजलाय, मस्त एक जीव आपली आमटी तयार झालेली आहे. आता आपण इथं गॅस बंद करून टाकूया. आमटी आपली तयार झालेली आणि झाकण टाकूया. तोपर्यंत आपण इथं आता मेथीची भाजी करून घेऊया. आता बनवून दाखवतोय आपण मस्त अशी साधी सिंपल डाळ शेंगदाणे न टाकता आपण इथे ही मेथीची भाजी बनवणार आहे गावाकडच्या पद्धतीची आपली. तर इथे एक मेथीची गड्डी होती ताजी बघा, मस्त ही अशी खुडून छान अशी बारीक बारीक शेंडे शेंडे ही धुवून घेतलेली आहे आपण. 5 ते 6 वेळा भाज्या व्यवस्थित धुवाव्या लागतात, त्यामुळे भरपूर वेळा हिला धुवून मी पाणी नितळत ठेवले होतं. त्यासाठी लागणारे आपल्याला इथं जिरं लागणार आहे, एक छोटा चमचा भरून जिरं थोडं जास्त वापरतोय आपण इथं. हिंग लागणार आहे पाव चमचा. मिरच्या घेतल्या 4 इथं बारीक चिरून, तिखट मिरच्या आहेत ह्या. लसूण पाकळ्या घेतल्या 4 ते 5 इथं आपण बारीक चिरून. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, फोडणीसाठी तेल लागणार आहे. कढई आपली इथं तापलेली आहे. आता कढईमध्ये टाकूया आपण तेल. तेल साधारण थोडं जास्त म्हणजे 1-1.5 पळी आपण इथं तेल टाकलेलं आहे तेलाची. लसूण बारीक कट केलेला, जिरं, थोडं आपण इथं हिंग टाकतोय. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीने घेऊ शकता तुम्ही. आता फोडणी चांगली आपली परतली लगेचच मेथी. कढई थोडी मोठी वापरायची. इथं आपण मेथीच्या भाजीसाठी जरा कढई मोठी वापरलेली, म्हणजे इकडं तिकडं आपली भाजी होती, सांडणार नाही. पूर्ण आता भाजी आपली खाली बसली. आता आपण टाकू याच्यामध्ये मीठ. पालेभाजी जरा मीठ टाकताना थोडं बेताचं टाकायचं आणि पुन्हा एकदा भाजी चांगली हलवून घेऊया. पूर्ण भाजी आपली खाली बसली. आता ह्याच्यावर टाकूया आपण एक 3 ते 4 मिनिटं झाकण. गॅस पूर्ण बारीक करूया. आपली भाजीतलं पाणी येते आता पूर्ण आटत चाललेलं आहे. आता हिला आपण झाकण काढून ह्यातलं जेवढं पाणी तेवढं आपण ह्यातलं भाजीमध्ये आटवून टाकूया. पूर्ण आपलं भाजीतलं पाणी ते आटलेलं आहे आणि एक गड्डीची भाजी आपली एक वाटी झालेली आहे फक्त, कारण आपण ह्यात काहीच टाकलेलं नाहीये. गॅस बंद करून टाकूया आपण इथं. आणि मस्त आपली ही मेथीची छान अशी भाजी तयार झालेली आहे.
मस्त लागते, चवीला छान लागते. आपण जे घालतो सगळं शेंगदाणे, कांदा बिंदा, ह्याच्यापेक्षा पण अशी साधी भाजी असती ना ती खूप चवीला छान लागते. तुम्ही करून बघा एकदा. अशी मस्त भाजी आपली तयार झालेली पण आपली इथं छान तयार झालेली आहे. भांडे घेतले आपण एक भांड्यामध्ये ओतूया. मस्त आजची दुपारच्या जेवणाची तयारी माझी झालेली आहे. मुगाच्या डाळीची आमटी आणि मस्त साधी सिंपल अशी मेथीची भाजी, खूप छान अशी अगदी जेवताना दोन घास जास्त जाशील अशी ही भाजी छान आपली साधी सिंपल झालेली आहे. सोबत आपण ही आमटी केलेली, आमटी भात पण खूप छान लागतो. एकदा तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप छान लागते जेवणामध्ये. आणि आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय टाकते.